जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची, यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, आज पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस. गेले वर्षी याच दिवशी आपल्या सगळ्या सोयऱ्याची अधिसूचना पारित झाली होती. वर्ष लोटलं तरी सरकारनं त्यावर निर्णय घेतलेला नाही, म्हणून स्थगित केलेलं उपोषण पुन्हा एकदा जरांगे पाटलांनी सुरू केलं आहे आणि त्या उपोषणाच्या निमित्त आज आंतरवालीमध्ये तोबा गर्दी झालेली आहे. उपोषणाच्या पहिल्याच दिवशी तसं तर रात्रीच संपूर्ण मंडप फुल झाला होता, माणसाला बसायला जागा शिल्लक नाही आहे. हे जरांगे पाटलाचं आव्हान होतं की आपल्याला आमरण उपोषण करायचं आहे आणि त्यासाठी तुम्ही सहभागी व्हा. म्हणून असंख्य मराठा समाज आज या उपोषणस्थळी दाखल झालेला आहे आणि बहुतांश लोक हे स्वतः जरांगे पाटलाबरोबर उपोषण करण्यावर ठाम आहेत आणि ते उपोषणाला बसले आहेत. पण जेव्हा जेव्हा जरांगे पाटलाचं उपोषण सुरू होतं तेव्हा तेव्हा गोष्टीतल्याप्रमाणे एखाद्या वाघाची गर्जना जर ऐकली, एखाद्या वाघाची झडप जर पाहिली, एखाद्या वा वाघाचे जर ते लालबुंद डोळे पाहिले तर कुत्रे आणि लांडगे भुंकायला सुरू करतात. त्याप्रमाणे आत्ताही कोलभूक सुरू झालेली आहे. याला आपण कोलभूक म्हणू शकतो. त्याचं कारणही तसं आहे की कायम मराठा द्वेष करणारे, मग ते आरक्षण असेल, बीडच्या मसाजोगचं मृत्यू प्रकरण, हत्या प्रकरण असेल, कुठलंही प्रकरण असो, एका डाकूचा नातू ज्याला मागं आमच्या एका मराठा सैनिकानं पळता भुई थोडी केली होती, त्याच्या गाडीची काच देखील ठेवली नव्हती, तो जाड चष्मेवाला, आणि तो आज म्हणतो की मनोज जरांगे पाटलाचं उपोषण म्हणजे एक नौटंकी आहे. मला त्याला निक्षून सांगायचं आहे, जर जरांगे पाटलाची नौटंकी आहे तर तू दोन दिवस उपोषण करून बघ, मग तुला समजेल उपोषण काय असतं ते. त्याचप्रमाणे जातीयवादही याच्यातून सुटलेला दिसत नाही आहे. जे आत्तापर्यंत विरोधी पक्षनेते राहिलेले विजय वडेट्टीवार हे सुद्धा जरांगे पाटलावर बोलताना दिसत आहेत.
वडेट्टीवारांना हा बोलण्याचा अधिकार आहे का? ज्यावेळेस तुम्ही विरोधी पक्षनेते होते, विरोधी पक्षनेता हा समाजाचा असतो, त्यांना समाजाचे प्रश्न उचलायचे असतात, सरकारच्या विरोधामध्ये उग्र स्वरूपाचे प्रश्न निर्माण करायचे असतात. त्या वडेट्टीवारांनी त्या तत्कालीन उपोषणाच्या काळामध्ये छगन भुजबळाला साथ देत जरांगे पाटलाच्या विरोधात सभा आणि मोर्चे घेतले होते. त्या विजयी वडेट्टीवाराला भुंकायचा काही एक अधिकार नाही आहे. तिसरे चंद्रशेखर बावनकुळे, माजी प्रदेशाध्यक्ष आणि आताचे मंत्री असणारे भारतीय जनता पक्षाचे, ते म्हणतात की मराठ्यांना आमच्या सरकारनं दोन हजार चौदा ते एकोणीसही दिलं आणि आतासुद्धा देवेंद्र फडणवीस यांचं सरकार आहे आणि मराठ्यांना सर्व सुखसुविधा आमचं सरकार पुरवत आहे. आणि एवढं करूनही जर जरांगे पाटलाचं समाधान होत नसेल आणि त्यांना उपोषण करायचं असेल तर त्याला पर्याय नाही. म्हणजे एवढ्या हलक्यामध्ये घेता तुम्ही उपोषण, सत्तेची माजमस्ती चढली तुमच्यामध्ये. एखादा माणूस ज्यावेळेस उपोषणाला बसतो त्याला सुखासुखी बसावं वाटते. ही भाषा आहे का बोलण्याची? तेव्हा लोकशाही जिवंत आहे का नाही? का तुम्हाला पाशवी विव्हीएमचं जे बहुमत मिळाले त्या बळावर तुम्ही ह्या गोष्टी करता? असे असंख्य प्रश्न पडतात मित्रांनो. आणि तिसरा तो लांडगा वडापाववाला, हाक्याचा सोबती नवनाथ वाघमारे, तो तर असेच जरांगे पाटलावर आरोप करतो की बीड जिल्ह्यामध्ये जमावबंदी, शस्त्रबंदी असताना हे उपोषण सुरूच कसं झालं? मला एक कळत नाही, आठ दिवसापूर्वीची घटना यांच्या डोळ्यामध्ये एखादं अंजन घालावे की काय, कानामध्ये एखादं ट्रान्समीटर बसवावे की काय? यांना परळीमधील पोलीस स्टेशन समोरचा पारुबाई कराडचा मोर्चा, ठिय्या आंदोलन दिसलं नाही का? जे बीडच्या कोर्टासमोर राडा झाला तो दिसला नाही का? त्यावेळेस जमावबंदी नव्हती का? तेव्हा शस्त्रबंदी नव्हती का? की जरांगे पाटलांनी आंदोलन केलं म्हणजेच कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतो का? आणि पुन्हा विशेष बाब, ज्यावेळेस लाठी हल्ला आंतरवाली सराटीमध्ये आज दीड पाऊण दोन वर्षापूर्वी झाला त्यावेळेसही म्हणे यांच्याकडे शस्त्र होती. अरे आमच्याकडे जर शस्त्र असती तर आमचे माणसं असे परेशान झाले नसते, असे खिळून पडले नसते, पुरुषांच्या लाठ्या गोळ्या खाल्ल्या नसत्या.
काहीतरी माणसानं माणुसकीचा धर्म सांभाळून बोललं पाहिजे. आणि म्हणतो की जरांगे पाटील गोदडी आडून काजू बदाम खातो, तिथं सी सी टी व्ही लावा. अरे तुम ज्या जो चोर असतो, चोराच्या मनात चांदणं येतं. मांजराला वाटतं मी डोळे लावून दूध पिलं म्हणजे मालकीन आंधळी आहे, पण मालकीन आंधळी नसते. तोच प्रमाण तुम्ही ज्या ज्या वेळेस आंदोलनं केली त्या त्यावेळेस तुम्ही वडापाव खाऊ खाऊ उपोषणं केली. जरांगे पाटील ती हस्ती नाही. तुम्ही काय सी सी टी व्ही लावता? टोटल चोवीस तास मीडिया समोरचं उपोषण आहे, तुमच्यासारखं नौटंकीबाज नाही. आणि तुम्ही सांगता की आम्ही जमावबंदीचा आदेश स्वीकारून उपोषणाला बसलो नाहीत. बसा ना, तुम्ही भाडोत्री आहे, तुम्हाला आता इकून तिकून कुठून तरी रिचार्ज होईल तुमचं, आणि ते रिचार्ज झाल्यावर तुम्ही उपोषणाला बसणार हे आम्हालाही ठाऊक आहे. आणि तुम्ही उपोषण कोणाला तरी मिळू नये म्हणून करता, पण आमचे जरांगे पाटील एका समाजाचं जे हक्काचं आहे ते मागतायत, कोणाच्या ताटातलं ओरबडत नाहीयेत. आणि कायम विरोध तुमचा जरांगे पाटलाला काहीतरी रिचार्ज मिळालं की करायचा असतो. त्याप्रमाणे एखादा वाघ मैदानात आला की जसं कोल्ह्या कुत्र्यानं लांडग्यानं भुकायला सुरुवात करायचं, तशी ही चिवचिवाट सुरू झालेली आहे, हा गोंगाट सुरू झालेला आहे. म्हणजे जरांगे पाटील मैदानात आले की यांच्या अंगामध्ये जसं भूत संचारतंय त्याप्रमाणे यांची अवस्था झालेली आहे. पण एक लक्षात ठेवा, एक मराठा आणि सहा कोटी मराठा आहे. हा मराठा, मराठ्याचा अर्थ असा आहे मर मराठा, मरेल पण मागे हटणार नाही, त्यालाच मराठा म्हणतात. तेव्हा या कोल्ह्या कुत्र्यांनी लक्षात ठेवावं की जरांगे पाटील कोण आहेत आणि कोणासाठी लढत आहेत. जरांगे पाटील कधीही एका जातीसाठी, एका समाजासाठी त्यांनी कुठलीही मागणी केलेली नाही. दलित असतील, मुस्लिम असतील, अठरा पगड जाती असतील, सर्वांसाठी समान न्याय, सर्वांसाठी समान वागणूक या तत्वावर जरांगे पाटील लढत आहेत. अरे तुम्हाला बीडचं मसाजोगचं संतोष अण्णा सरपंचाचं प्रकरण दिसत नाही का? त्यावेळेस तुमची दातखीळ बसते का? त्यावर का म्हणून मोर्चे आंदोलनं करीत नाहीत? त्यावर का म्हणून भाष्य करीत नाहीत?
आणि एका समाजसेवकाला गोदडीमधून काजू खातो, गोदडीमधून बदाम खातो, हा नव नौटंकीबाज आहे. मराठा समाजाला सर्व दिलं. मला बावनकुळे साहेबाला सांगायचं आहे, मराठा समाजाला काय दिलं? पहिल्या दिवशी देवेंद्र फडणवीसांनी माफी मागून गुन्हे मागे घेतो म्हणून सांगितलं होतं. आज देवेंद्र फडणवीस स्वतः मुख्यमंत्री आहेत, एकनाथ शिंदे नाहीत. तो शब्द पाळावा आणि ते गुन्हे मागे घ्यावेत. दुसरी गोष्ट, ज्यावेळेस मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते यांनी पंचवीस जानेवारीला जी अधिसूचना दिली त्याच्यावर साडेआठ लाख हरकती आल्या. त्या हरकती मापायला वर्ष लागतंय. बॉम्बे गॅजेट, तुम्ही निजाम गॅजेट हैदराबादचं तिथून आणलंय, ते लागू करायला वेळ लागतो. तुमच्या चंद्रकांत पाटलांनी केलेली मुलीच्या शिक मोफत शिक्षणाची घोषणा हवेत विरली. तुम्ही ई डब्ल्यू एस आरक्षण काढून घेतलं, आज मुलाचं नुकसान झालं आहे. तुम्ही एस सी बी एस सीमध्ये ज्यांनी प्रवेश घेतला आहे त्यांनासुद्धा कुठलीच शिष्यवृत्ती मिळत नाही आहे, त्यांना आज पूर्ण फीस भरावी लागते आहे. हे तुमचं सरकार ई व्ही एमवर निवडून आलेलं पाशी बहुमत, या बळावर बोलू नका. आ येणाऱ्या आंदोलनाला, या उपोषणाला काय होतंय ते पहा. म्हणून सर्व मराठा, दलित, अठरा पगड जातीच्या बांधवांना नम्रतेची विनंती आहे की जसा वेळ मिळेल तसं आंतरवालीकडे या. जय जिजाऊ, जय शिवराय.